आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. भागवत पंथ व धर्माचा उगम भगवान बुद्धाच्या विचारातूनच-भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो. महाअमरावन देवगाव फाटा येथे भगवान बुद्धाच्या पायाभरणीचा कार्यक्रम थाटात संपन्न. धम्मसंज्ञासह भीमगीतांच्या कार्यक्रमास अलोट गर्दी. जिंतूर आम्रवन देवगाव फाटा येथे दिनांक एकोणतीस जुलै रोजी ठीक साडे अकरा वाजता वर्षावास प्रारंभ तथा आषाढ पौर्णिमेचे औचित्य साधून आम्रवन महाविहार देवगाव फाटा येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे भव्य पायाभरणीची व धम्म देसना कार्यक्रमाचे थाटात उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून जिंतूर सेलू मतदारसंघाच्या आमदार सौ मेघनादिदी बोर्डीकर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून भदंत शरणानंद महाथेरो, डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू महासंघ भदंत पायरत्न थेरो, भदंत मोतीदानंद थेरो, भदंत पायाबोधी थेरो, भदंत शीलरत्न थेरो, भदंत शिवली शाक्यपुत्र, भदंत रेवत बोधी, भंते मयावंश, भंते संघरत्न आदींची उपस्थिती होती. या थाटात संपन्न झालेल्या कार्यक्रमाची प्रस्तावना भंते संघरत्न यांनी केली. आपल्या भाषणात त्यांनी महाआम्रवन येथे आमदार मेघना बोर्डीकरांच्या संकल्पनेतून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनात येथे उभारण्यात येत असलेल्या बुद्ध मूर्ती व सर्व परिसराच्या विकासाची सविस्तर माहिती त्यांनी दिली. डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी तथागत बुद्धीची महिमेची व त्यांच्या धम्माची महती त्यांनी विशद करत भागवत धर्म व पंथांची निर्मिती ही बुद्धाच्या विचारधारेतूनच निर्माण झाल्याची माहिती त्यांनी दिली. संपूर्ण आशिया खंडात तथागतांच्या विचाराचा पायंडा पडला असून देशाच्या प्रत्येक ठिकाणी भव्य अशा बुद्धाच्या मूर्त्या उभा राहत असल्याचे सांगून जपानमध्ये चारशे फूट उंचीची मूर्ती थाटात उभी असून संपूर्ण जगाला या मूर्त्या शांतीचा, करुणेचा, अहिंसेचा संदेश देत संदर्भ संबंध मानवजातीच्या कल्याणासाठी प्रेरणा देत असल्याचे सांगितले. कित्येक दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू आहे, पण आमदार मेघना बोर्डीकरांच्या नावातच मेघ असल्याचे कार्यक्रमात मेघ गरजला पण बरसला नाही अशी कौतुकाची थाप त्यांनी आमदार मेघना बोर्डीकर दिली. या कामासाठी भंते संघरत्न यांनी या उभारणीच्या कामासाठी घेतलेल्या पुढाकाराचे त्यांनी कौतुक केले. आमदार मेघना बोर्डीकरांनी ही महाविहार अप्र आम्रवनाचे हे पवित्र स्थळ भविष्यात सर्वच समाज बांधवासाठी सर्वांना शांतीचा, समृद्धीचा संदेश देणारे केंद्र म्हणून नावारूपास येईल व या पूर्ण जागेचा विकासासाठी बोर्डीकर परिवार कमी पडणार नाही अशी गवाही दिली.
साहेबांनी पूर्ण मतदारसंघात गावोगावी डॉक्टर बाबासाहेबांचे पुतळे उभारण्याचे काम यासाठी केले की आपली भावी पिढी त्यांच्याकडे पाहून शिका, संघटित व्हा व संघर्ष करा अशी प्रेरणा घेत राहील असे सांगितले. आपली दिदी आपल्या सर्वांगीण विकासासाठी सदैव पाठीशी उभी असून आपणही मला पाठबळ द्यावे असे आवाहन केले. या कार्यक्रमास उपासक व उपासिकेचे मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मंचावरील सर्व पूज्य भंतेचे रामप्रसाद बोर्डीकर व आमना मेघदार आमना आमदार मेघना बोर्डीकरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. अनुसूचित जाती जमाती मोर्चाच्या वतीने रामप्रसाद बोर्डीकरांच्या व पंचशील महिला मंडळ व सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने दिदीचाही सत्कार करण्यात आला. डॉक्टर पंडित दराडे, प्रमोद चव्हाण, गोपाल रोकडे, गोविंद थिटे, विलास भंडारे यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रवीण वाकडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनुजाती जमाती या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनुसूचित जाती मोर्चा तालुकाध्यक्ष विजयकुमार वाकडे, सुमेध सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस विकास अण्णा मोरे, गुणीरत्न वाकोडे, युवराज घनसावंत, अक्षय सूर्यवंशी, विजय खंदारे, संदेश भालेराव, रविकिरण गाजभरे, प्रतीक खिलारे, मुकुंद काळे, रमेश चव्हाण, सिद्धार्थ वाकडे, अमोल वाघ, राहुल शिंदे यासह असंख्य भीमसैनिकांनी परिश्रम घेतले. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
काय म्हणतो? हा, लोकार्पण सोहळा. आणि मग लोकार्पण सोहळा, दिदी तू आज बोलली बोलता बोलता की घटनेच्या बाबतीमध्ये की आपली बाबासाहेबांना लिहिलेली घटना ही बदलल्या जाणार, झालं का नाही असं? पण बाबासाहेबांना लिहिलेली घटना या देशातला कोणीही माणूस जरी पंतप्रधान झाला त्याला बदलता येणार नाही, ही गोष्ट तेवढी सत्य आहे. आणि म्हणून तो कार्यक्रम करत असताना जी माझी भावना आहे की आज देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत त्या नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळामध्ये सात ते आठ कॅबिनेट मंत्री जर कोण कोणते असतील एवढ्या मोठ्या प्रमाणात तर ते बौद्ध समाजाचे आहेत. आणि त्यापैकी एक पासवान नाव ऐकलं असेल तुम्ही, सगळ्यांनाच निमंत्रण देणार आणि त्यामधले जेवढे वेळ काढून आपल्यासाठी येतील त्या सर्वांना आपल्या कार्यक्रमाला घेऊन येण्याचं काम आणि त्यांच्या तोंडून आपल्याला या सगळ्या गोष्टीबद्दल खुलासा करण्याचं काम मला वाटतं निश्चित आमच्याकडून केलं जाईल. आणि चिराग पासवान हा आज देशाच्या मंत्रिमंडळामध्ये आहे, कॅबिनेट मंत्री झालेला आहे आणि एका राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांच्या वडिलाचं सुद्धा, त्यांच्या वडिलाचे माझे नमस्कार चमत्कार पुरते संबंध होते, पण त्यांची भेट झाली नाही. पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणे त्यांची भेट घेऊन त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सांगितलं. आपल्या उपगुप्त महाथेरोजींनी, डॉक्टर उपगुप्त महाथेरोजींनी सांगितलं की आपल्या पालकमंत्र्यांची भेट झाली. मी तर माझी तर काही भेट झाली नाही, मी सांगितलंय, माझं पत्र त्यांच्याकडे पोहोचलंय आणि आपला हा भगवान गौतम बुद्धाचा पूर्ण उभे राहीपर्यंत या आपल्या ठिकाणी वर येण्यासाठी जी अडचण आहे ती अडचण दूर दूर करण्यासाठी या आपल्या जागेला कंपाऊंड करण्यासाठी लाईटची व्यवस्था झाली, पण ह्या भागामध्ये पूर्ण वृक्षारोपण झालं पाहिजे, कंपाऊंड वॉल, वायर फेन्सिंग झाली पाहिजे, रस्त्याचा प्रश्न सुटला पाहिजे. आणि त्याचबरोबर इथे आपलं खंडोबाचं मंदिर आहे. महाराज गुरुजन हे काम करताना नुसतं आपल्याकडे पाहिलं नाही, एक फेज तिकडं आणि एक फेज तिकडं, दोघांचा सुद्धा सारखाच विकास आणि दोघांच्या सुद्धा सारख्याच अपेक्षा पूर्ण करण्याचं काम मी निश्चितपणे करेन, हे या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. सगळं काही केलं आम्ही, अपेक्षा आमच्या आहेत, आहेत का नाही ताई? मला आठवतंय नव्वद पंच्याण्णव ला सांगायची गरज नव्हती, सगळा एक एकही विचार, एकही आमचा बौद्ध समाजाचा माणूस असो का आमची बहीण असो, कधीही इकडे तिकडे जायची नाही, ती बोर्डीकरांच्या बरोबरच राहायची. पण यावेळेस सुद्धा अवघ्या काही तीन चार महिन्यावर निवडणुका येऊन ठेपल्यात, ही गोष्ट खरी इथं बोलायची आवश्यकता नाही. परंतु बापाला आता दुसरं काय लागणार आहे, लक्षात घ्या, बापाला दुसरं आता काय लागणार आहे? बापाने पंचवीस वर्ष आमदारकी केली, पण बापाचं एक स्वप्न पूर्ण झालं नाही. आज एवढ्या मोठ्या कार्यक्रम भगवान गौतम बुद्धाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि एवढे सगळे संत महात्मे, भिक्खूजन यांच्या आशीर्वादाने माझी राहिलेली अपुरी अपेक्षा ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. लोक पहिल्यांदाच आमदार झाले, मंत्री झाले. मी पंचवीस वर्ष आमदार तुम्ही मला केलं, ती अपेक्षा माझ्या जीवनात राहिली आणि ती पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांना हात जोडतोय, आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की दिदीच्या माग ठामपणे तुम्ही उभे राहायला पाहिजे. हा विश्वास आज या सगळ्या भिक्खूंका भिक्खून भिक्खूंच्या समोर, या संतांच्या समोर, या महात्म्यांच्या समोर आपण द्यावा द्यावा हीच विनंती या निमित्ताने करतो. आहे का तयारी आपल्या सगळ्यांची? दिदीच्या बाबतीमध्ये काळजी घेणार ना तुम्ही? उद्या एकदा तिला मंत्री म्हणून पाहिलं तर मी जे काही आजपर्यंत समाजसेवा, राजकारण हे केलं त्याचा शेवट झाला असं माझा म्हणतो मी, तिचा नाही बरं, ती तर आता कायम तुमच्या सेवेत राहणार. म्हणून ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी होकार दिलाय. पण एकदा बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या आणि या सगळ्या संत महात्म्यांच्या समोर हात वर करून एकदा विश्वास द्या की आम्ही ह्या निवडणुकीची जिम्मेदारी स्वीकारलेली आहे. स्वीकारली? स्वीकारली का? आवाज कमी येतो. स्वीकारली का? तेवढीच हात जोडून विनंती करतो. ही ही इच्छा माझी तुमच्याकडून पूर्ण होईल अपेक्षा करतो. आणि जे या आम्रवनला काय म्हणतो मंतजी, या आम्रवनला जी अपेक्षा माझ्या बौद्ध बांधवांनी केली ते इथं उभं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
निश्चितच जेव्हा हा पूर्ण पूर्ण पुतळा पूर्ण होईल, या ठिकाणी मूर्ती पूर्ण होईल, तेव्हा तर याच्यापेक्षा भव्य दिव्य असा आपण कार्यक्रम करणार आहोत. पण हा विश्वास तुमचा कायम माझ्यासोबत, ह्या लेकीसोबत राहणार आहे का, एवढंच मला आपल्याला विचारायचंय की तुम्ही जर माझ्यावर विश्वास दाखवला, असंच प्रेम ठेवलं तर निश्चितच तुम्ही जे म्हणाल ते करण्यासाठी कधीच कुठे कमी पडणार नाही. ही लेक, हा विश्वास मी तुम्हाला ही शब्द या ठिकाणून देते. मला एकदा आपण विश्वास द्या, हात वरती करून विश्वास द्या. आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण या पावसाच्या ठिकाणी आलेला आहात, हेच बघून मला समजलेलं आहे की तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत कायम राहणार आहेत. पण यापुढे आणखी मला तुमची ताकद लागणार आहे, तुमचे आशीर्वाद लागणार आहेत. कायम सोबत ठेवणार आहात आपण सर्वजण. असंच आशीर्वाद आपण राहू द्या. आणि भगवान बुद्धांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती चालणारी ही मेघना बोर्डीकर कधीच कुठे कमी पडणार नाही. आपल्याला कधीच आपण ठेवलेला विश्वासाला तडा जाणार नाही. हा शब्द मी आपल्याला आज ह्या पवित्र ठिकाणाहून देते आणि थांबते. जय भीम.